वय चव्वेचाळीस असणाऱ्या मुलांची भरली शाळा, अठ्ठावीस वर्षानंतर भेटले वर्गमित्र. बातमीदार कार्यकारी संपादक जाकेर बेग. अंधारी येथील जिल्हा परिषद प्रशाला इथं सन एकोणीसशे शहाण्णव या वर्षी दहावीला असणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन व गुरु गौरव सोहळा उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगाचं वैशिष्ट्य म्हणजे माजी विद्यार्थ्यांसोबत तत्कालीन शिक्षक सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळेच्या नवीन इमारतीत स्थलांतरांची साक्ष असणारी हेच मुलं आहेत. शिकवायला शिक्षक नसल्यामुळे आंदोलन करून तीन दिवस शाळा बंद करणारी विद्यार्थ्यांची बॅच, सांस्कृतिक रंगमंच उपक्रमासोबत खोडसाळपणा ही तितकाच करणारी मुलं, अशी अनेक कारणांनी चर्चेत असणारी मुलं जे एकत्र येऊन या कार्यक्रमात सहभागी झाले. या कार्यक्रमाचं प्रमुख तत्कालीन शिक्षकांपैकी सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी श्री नलावडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्री सोनवणे, सेवानिवृत्त प्राध्यापक डी एड कॉलेज तागडे, मनोज कापुरे, वनपरिक्षक अधिकारी भूमे, केंद्रप्रमुख जिल्हा परिषद बनसोडे, मुख्याध्यापक नारायणगाव पैठण श्री शिंदे, खंडाळे, शेलार, खरात, गायकवाड, सोनवणे, सुतार आणि पिंगळकर बाबा, तर सध्या कार्यरत मुख्याध्यापक जाधव सर व शिक्षक वृंदासह चौऱ्याऐंशी पैकी बासष्ट विद्यार्थी उपस्थित होते. शिक्षकांनी दिलेली शिक्षणीचा दैनंदिन जीवनात होत असणारा उपयोग सर्वांनीच बोलून दाखवला. शिक्षकांनी केलेली शिक्षा, त्यांचा झालेला जीवनात फायदा, शिक्षकांच्या लहानशा सवयी, त्यातून आमची झालेली जडणघडण या सर्व पैलूंवर प्रकाश टाकण्यात आला. शिक्षकांनी आपल्या मनोगतात आम्हाला मागील जीवनात मागे वळून बघण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. आम्ही दिलेल्या शिक्षेबद्दल दिलगिरी व्यक्त केली. आदर सत्कारानं आम्ही भारावून गेलो आहोत हेही आवर्जून उल्लेख केला. आजची परिस्थिती व त्यामुळेची परिस्थितीबद्दल सलोख विवेचन केले. आपल्या कुटुंबियांना वेळ द्या, आईवडिलांची सेवा करा हा कानमंत्रही दिला. अशा प्रकारचा कार्यक्रम दरवर्षी किंवा किमान पाच वर्षातून एकदा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. मुलांनीही त्यांना त्याबद्दलचं आश्वासन दिले व आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात सुद्धा साथ देऊ अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थी महेंद्र घडमोडे यांनी केले, तर सूत्रसंचालन कैलास पांडव यांनी केले. तसेच सर्व मुलींच्या मनातील भावना वर्षा तायडे हिनं आभारातून व्यक्त केल्या. पंडित मोहिते, देवचंद तायडे, जावेद पटेल, माधव तायडे, नारायण पांडव, धुरपत खराते, राजू गोरे, शिवाजी पांडव व तायडे, सुबान नजीर, विष्णू सोनवणे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. स्वर्गवासी शिक्षक व विद्यार्थी यांना श्रद्धांजली वाहून राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. जीवन जगत असताना शालेय जीवनातच आम्ही सर्व गोष्टींचा भरपूर आनंद अनुभवला हे आज जाणीव झाली. सुनीता उत्तम सोनवणे सर, तुमचा आदर्श घेऊन आम्ही सुद्धा भावी पिढी घडवण्याचं काम करत आहोत. माझा विद्यार्थी सुद्धा doctor, engineer, P S I अशा विविध पदांवरती कार्यरत आहेत.
कैलास पांडव, महेंद्र घडमोडे या बॅचचे विद्यार्थी सैन्यदल, पोलीस दल, शिक्षक, उद्योग व्यवसायात आज कार्यरत आहेत. या कार्यक्रमात सहभागी मीरा रामदास चव्हाण, रंजना शामराव गाडेकर, वर्षा पंडित तायडे, मंगल काशीनाथ पांडव, रंजना येडुबा पांडव, ललिता मधुकर मुरकुंदे, सुनीता उत्तमराव सोनवणे, कचराबाई बावस्कर, बाळाबाई तायडे, सुरेखा निकम, राजू नामदेव गोरे, हरिबा काटकर, माधवराव अप्पा तायडे, रामचंद्र कडबा तायडे, रमेश गणपत तायडे, संतोष गंगाधर तायडे, विठ्ठल धोंडीराम तायडे, शिवाजी कंडपा पांडव, रजत फकीरा पटेल, शफीक शेख, चांदू पठाण, सय्यद बिस्मिल्ला धुरपत, नामदेव खराटे, संतोष विश्वनाथ लोखंडे, सुभान शेख, नजीर सिद्धेश्वर, उत्तम मोहिते, अजिनाथ किसन तायडे, भानुदास सखाराम तायडे, गणेश विष्णू सांडू सोनवणे, महेंद्र एस घडमोडे, सुरेश सुभाष चौथे, जावेद सय्यद पटेल, रज्जाक फकीर पटेल, शिवाजी खिलारे, सिद्धेश्वर सुखदेव मोहिते, अबा शिरसाट, किशोर पाटील, सुनीता कुंटे, इंदुबाई तायडे, कमल सीताराम घडमोडे, कमाल करीम पटेल, नयूम सरदार पटेल हे होते.
म्हणजे विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर सुरवंटाचे झालेले फुलपाखरू मला दिसत आहेत. खरंच तुमचं तुमची प्रगती पाहून की खरोखरच आपण एवढे संस्कार करतो का, एवढे चांगले विद्यार्थी घडवत आहोत का, याच्यावर थोडा वेळ विश्वास बसत नाही, पण आज पाहून खरोखरच आपण
शिक्षक वृंद सोबत असल्यामुळे त्यांनी पुढचं शिक्षण कंप्लीट करून आता मी बी ए इंग्लिश कंप्लीट केल्यानंतर, बी एड कंप्लीट केल्यानंतर इथले नॅशनल मराठी विद्यालयामध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे.